महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी श्री क्षेत्र पंढरपूरच्या अगदी नजीक असलेल्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतनं गावात दारूबंदी करण्यासाठी विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव मांडण्यात आला. त्याला ग्रामस्थ बंधू भगिनींनी हात उंचावून 100% मतांनी मंजुरी केला. लक्ष्मी टाकळीचे सरपंच संजय साठे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, उपसरपंच रुपाली कारंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास ढोणे, तंटामुक्त अध्यक्ष संभाजी कदम, शेतकरी प्रतिनिधी सुरेश टिकोरे, विद्या विकास प्रतिष्ठानचे Vilas Dethe, police Patil Irkal madam, motivation speaker Nandkumar Dupade, ग्रामपंचायत सदस्य औदुंबर ढोणे, समाधान डेटे, गोवर्धन डेटे, आशाबाई देवकते, उद्योगपती आबासाहेब पवार, माजी सरपंच सचिन वाळके, नंदकुमार वाघमारे व विजयमाला वाळके, माजी उपसरपंच सागर सोनवणे, अनिल सोनवणे, महादेव पवार तसेच ग्रामविकास अधिकारी जयंत खंडागळे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून गावातील दारू बंद करावी या संदर्भात ग्रामस्थांची मागणी आणि निवेदन येत होते. यातील काही धंदे भर वस्तीत असल्यानं एकतर ते बंद करावं किंवा स्थलांतरित करावं अशी मागणी नागरिक करत होते. त्यासाठी सरपंच संजय साठे यांनी हालचाली सुरू केल्या. सर्व कायदेशीर व प्रशासकीय बाबी पूर्तता करण्यास सुरुवात केली. त्या अनुषंगानं विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली. या ग्रामसभेमध्ये दारूबंदी करण्यासंदर्भात पंचायतीनं केलेल्या कारवाईची माहिती ग्रामविकास अधिकारी यांनी दिली. त्यानंतर सरपंच संजय साठे यांनी दारूबंदीचा ठराव मांडून त्यावर ग्रामस्थांचं मत विचारले असता उपस्थित ग्रामस्थांनी 100% लोकांनी हात उंचावून दारूबंदीच्या प्रस्तावाला समर्थन दिलं. त्यानंतर गावात दारू विक्री चालू राहावी का असा प्रश्न विचारून त्यावर मतदान घेतले असता उपस्थित एकानंही त्याचं समर्थन दिलं नाही. यावरून गावात दारूबंदी करण्याचा ठराव 100% मतांनी संमत झाला अशी घोषणा करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन करताना संपूर्ण राज्यानं आपला आदर्श घ्यावा अशी आपली ग्रामपंचायत असून चांगल्या निर्णयाला गाव 100% समर्थन देतं हे कौतुकाची बाब आहे असं सांगितले. तर आहो कारभारी म्हणून दारूबंदीचा आम्ही घेतलेला निर्णय गावकऱ्यांनी मान्य केला, त्याबद्दल सरपंच आणि उपस्थित उपसरपंच यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी लक्ष्मी टाकळीचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर होता.
खरं तर मी आपल्या माध्यमातून लक्ष्मी टाकळी विशेष ग्रामसभा 2025 ह्या सभेसाठी माझ्या गावातील, माझ्या उपनगरामधील सर्व महिला बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, नेते मंडळी आणि सर्व नागरिक रहिवासी बहुसंख्येने जे अपेक्षेपेक्षा जास्त लोक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आपल्या माध्यमातून आभार आणि स्वागत देखील करतो. खरं तर गेली ती 40-50 वर्षापासून हा अवैध धंदे बंद करायचा प्रयत्न होतो आहे. आम्ही देखील गेले 8-9 महिने झाले ही आस्थापना बंद करायचा प्रयत्न करतो आहे. पण आपल्या कायद्यामध्ये एखादी गोष्ट करणं सोपं असतं, पण नंतर बंद करणं फार अवघड असतं. कायद्याच्या अनेक टेक्निकल त्रुटीमध्ये हे अवैध धंदे बंद करण्यासाठी अडचणी आल्या. त्याचा पाठपुरावा करत असताना आम्हाला अंदाजे 7 ते 8 महिने कालावधी गेला. आज त्याची सांगता म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, ती आज सांगता झाली. आणि त्या प्रोसेसमधला आजचा शेवटचा पाठ होता ग्रामसभा. आणि ग्रामसभा घेत असताना त्याचं चित्रीकरण करणं, त्याचे आयडेंटिफाय करणं, याची सगळी प्रशासकीय यंत्रणा आज राबवून ती प्रोसेस आज पूर्ण झाली. आणि आजचा ग्रामसभेचा ठराव हा 100% बहुमताने पास झाला, सर्वानुमते 100% पास झाला. आणि ह्या आस्थापना चालू करण्याच्या उद्देशाने अख्ख्या गावामधून एक नागरिकांनी देखील सुद्धा आपलं मत सहमत केलेलं नाही आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून टाकळी ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांचे रहिवासी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. हे ह्या गोष्टीमध्ये राजकीय नेत्यांनी वगैरे कोणी काही हस्तक्षेप केला नाही. मला सर्वच नेत्यांनी ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला आहे, सहकार्य केलेलं आहे विकासाच्या कामामध्ये. हो का, हे बघा, राजकारण असलं की घराघरामध्ये देखील विषय असतो. असं काय मला ह्या गोष्टीमध्ये कुठले राजकीय कुठल्याही नेते मंडळी मला विरोध वगैरे काही केलेला नाही आहे, असं काही नाही आहे. नाही, आता मी काय त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही किंवा मला ते बोलण्याचे अधिकार नाही आहेत, कारण की मी माझ्या गावापुरता आहे. पण मी आपणास ह्याद्वारे एवढं निश्चित सांगतो की जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत लक्ष्मी टाकळे असेल की एवढा स्तुत्य उपक्रम राबवून तो यशस्वीरित्या पार पाडला. म्हणजे दारूबंदीमध्ये एखादी ग्रामसभा घेणं, त्याचं मतदान घेणं एवढं सोपं नाही आहे. मला बोटावर मोजण्या एवढ्या सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत नाही आहेत. माझ्या अगोदरच्या लोकांनी असे प्रचंड प्रयत्न केलेत, पण त्यांचं एकही सक्सेस झालं नाही या विषय. पण तो आज आमचा बहुमताने सक्सेस झाला आणि ठराव पास झाला. काय नाही, आव्हान तर मी जनतेला केलं होतं, त्यांनी माझ्या ह्या उपक्रमाला मला प्रचंड बहुमत साथ दिले. आणि इथून पुढील देखील काळात मी आपल्या माध्यमातून असं आव्हान करेल की आपल्या टाकळी ग्रामपंचायतीच्या विकासात्मक कामाला, सगळ्या सर्व चांगल्या कामाला आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे माझ्या सर्व सहयोगी सदस्य असतील, ग्रामपंचायत सर्व उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा आपल्याद्वारे मी त्यांना आव्हान करेन नागरिकांना.
खरं तर प्रथमतः मी टाकळी ग्रामपंचायतमधील सर्वच ग्रामस्थांना, विशेषतः मायमाऊलींना, माझ्या सर्व वडीलधारी बांधवांना आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व त्यांचे सहकारी सदस्य आणि ग्रामसेवक भाऊसाहेब या उपक्रमाला ज्यांनी ज्यांनी साथ दिलं त्यांचं मी प्रथमतः त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर आपण पाहिलं आहे, टाकळी एक या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये एक नवीन नवीन उपक्रम टाकळीमध्ये राबत आहेत. मग आजपर्यंत टाकळी सिटी सर्वेमध्ये नव्हतं, एवढ्या शहराच्या जवळचं गाव, तर तो अख्खा सिटी सर्वे झालेला आहे. आज टाकळीमध्ये अनेक योजना त्या ठिकाणी घडत आहेत, त्या ठिकाणी मोठा विकास त्या ठिकाणी उभा राहतो आहे. नावाला गाव खेड आहे, परंतु हा शहरी भाग आहे, त्याच्यामुळे निधी येत असताना ग्रामविकासकडे मर्यादा असतात, गावनिहाय येतो. परंतु आमचं गाव लोकसंख्येनं त्या ठिकाणी 33,000 संख्येचं आहे, म्हणजे जवळपास 15-16 खेडी घालावी त्यावेळेस त्या ठिकाणी एक गाव होतं. आणि अशा ठिकाणी असे एखादे निर्णय घेणं म्हणजे कधीकधी त्या ठिकाणी त्याचं विपरीत परिणाम होऊ शकतात. परंतु आज संपूर्ण गावानं त्या ठिकाणी या ठरावाला त्या ठिकाणी सहमती दर्शवली आहे. आणि विशेषतः सर्वच नेते मंडळी असतील, गाव म्हणलं की त्या ठिकाणी अनेक गटतट असतात, परंतु कुठल्याही गटतट त्या ठिकाणी विसरून जाऊन एक चांगल्या उपक्रमाच्या पाठीमागं या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी साथ दिली, त्यांचंही त्या ठिकाणी विशेष आभार मानतो. नक्कीच मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, एक प्रतिनिधी आहे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा. परंतु आज माननीय एक योगायोगाची गोष्ट की माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं असा उपक्रम राबणं हे सुद्धा त्यांच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्यांना ह्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आज या चांगल्या कामासाठी नक्कीच शासन दरबारी मी ग्रामपंचायतीचं कौतुक करेल आणि नक्कीच त्यांना येणाऱ्या काळामध्ये याच्यासाठी एक चांगलं गिफ्ट दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपण दुसरा प्रश्न उपस्थित केला की पंढरपूर शहर असेल किंवा त्या तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणी अनेक अनधिकृत त्या ठिकाणी गोष्टी घडत आहेत. मग वाळू उपशासारखा विषय असेल, मटका, जुगार, दारूबंदी असतील, परंतु याच्यासाठी जनरेटा खूप महत्त्वाचा आहे. शेवटी जनरेठा असेल तर त्या ठिकाणी मगाशीच दुपडे सरांनी सांगितलं की एक काठी काय करू एका काठीचं काय निभाव लागू शकत नाही, पण 10 काट्या एकत्र आल्या तर तो काट्याचा भारा मोडणार नाही आहे. त्याच्यामुळं आज आपल्याला असे विषय हाताळत असताना जनतेचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आम्ही तर केव्हाही त्या ठिकाणी पुढे यायला तयार आहोत आणि याच्यासाठी शासनसुद्धा आपल्या पाठीशी आहे. परंतु आपल्या सर्व जनतेची भूमिका काय आहे, शेवटी हे सरकार चालवायचं आहे कोणासाठी, ह्या गोष्टी करायच्या आहेत कोणासाठी, तर त्या जनतेसाठी. म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की अशा उपक्रमाच्या आणि अशा अनधिकृत गोष्टीच्या पाठीमागं विरोधामध्ये आपण एखादा जर का माणूस अशा विरोधात उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. आणि नक्कीच जर का जनता पाठीमागे उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अपेक्षित असलेले सर्व अनधिकृत धंदे देखील आपण बंद करण्यामध्ये यशस्वी होऊ. आज आमचे टाकळी ग्रामपंचायत ही आज जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात एक उदाहरण झाली आहे.
शेवटी सुरुवात होणं गरजेचं आहे. आज टाकळीपासून सुरुवात झाली आहे. मागही EVMच्या मशीनमध्ये, EVMच्या समर्थनामध्ये देखील त्या ठिकाणी टाकळीनं आपला सहभाग नोंदवला आणि महाराष्ट्रात नाही तर देशात पहिली ग्रामपंचायत म्हणून टाकळी त्या ठिकाणी EVMच्या समर्थनात आलेली आहे आणि ठराव मंजूर झालेला आहे. तसं आज टाकळीनं देखील त्या अनधिकृत धंद्याच्या विरोधामध्ये आज पहिलं पाऊल उचललं आहे. टाकळी हे एक उदाहरण ठरेल आणि आज महाराष्ट्रामध्ये याचं लोन पसरल्याशिवाय राहणार नाही अशी मला त्या ठिकाणी खात्री वाटते.
तुम्हीही या प्रसारमाध्यमातून विनंती करतो, तुम्हीही संबंधित विभागाकडे तात्काळ पाठपुरावा करावा व या गावची कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही आणि तात्काळ या गावची दारूबंदी होईल यासाठी पाठपुरावा करून या ग्रामसभेस न्याय द्यावा अशी मी विनंती करतो तुम्हाला.
आज टाकळी ग्रामपंचायत येथे दारूबंदीविषयी जो ठराव सगळ्यांमते पास केलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक लोकांचं जे घर जे आहे जे उजडण्यापासून आता वाचत आहे. दारूबंदीमुळे प्रत्येक जणांच्या ज्या घरातल्या ज्या महिला आहेत त्या सुखावल्या जाणार. आज मी बघते की बऱ्याच ठिकाणी लहान लहान मुलांना पण व्यसन लागते, ते फक्त घरातल्या मोठ्या माणसांमध्ये, घरातल्या मोठ्या माणसांचं जर व्यसन बंद झालं तर आपोआप लहान मुलांचं आणि जे शाळा शिकणाऱ्या मुलांचं पण व्यसन हेच बंद होईल. आणि आज हा दारूबंदीचा जी सभा झाली ती पूर्णतः यश पडेल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.